पुढचे एकवीस दिवस जर रोज dedicatedly Strangest Secret in the World लिहून घ्या, ज्यांना लिहून घ्यायचं त्याची लिंक माझी टीम शेअर करेल तुम्हाला. Strangest Secret in the World हा एक ऑडिओ आहे, एकोणचाळीस मिनिटाचा ऑडिओ आहे बाय अर्ल नाईटिंगेल. हा ऑडिओ मी गेले सतरा वर्ष रोज आहे, रोज म्हणजे रोज. Strangest Secret in the World by Earl Nightingale, त्याची लिंक तुम्हाला टीम शेअर करेल, तुम्ही फक्त लक्षात ठेवा. फक्त एकवीस दिवस रोज तो ऑडिओ ऐका, मी सांगतो म्हणून ऐका, भले तुमचा विश्वास असेल नसेल. त्याच्यानंतर ज्या गोष्टी शिफ्ट व्हायला लागतील त्या तुम्ही विश्वास पण नाही ठेवणार. संधी आपल्याला इतक्या इझी अवेलेबल होतील. आणि नंतर जेव्हा मी Strangest Secret in the World ऐकत ऐकत असताना माझ्या वाचनात ज्ञानेश्वरीतल्या काही गोष्टी आल्या आणि तेव्हा जाणवलं की ते जे पाश्चात्य ह्याच्यामधलं आहे ते आपल्या भगवद्गीता, ज्ञानेश्वरी ह्याच्यातनं आलेले आहे.